कुरुंदवाड शहराचे ग्रामदैवत हजरत पीर दौलत शहावली दर्गा उरूस आज आणि उद्या गुरुवारी भक्तिमय वातावरणात संपन्न होणार आहे. या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले असल्याची माहिती उरूस कमिटीचे अध्यक्ष युनुस मुल्ला यांनी दिली आहे. आज रात्री गंधलेपन तर उद्या गुरुवारी उरुसाचा मुख्य दिवस असून गलेप चढवल्यानंतर महाप्रसादाचे आयोजन केले जाणार असल्याची माहिती अध्यक्षांनी दिली आहे.
दैवत हजरत दौलत वली दर्गा कुरुंदवाड यांचा उरूस संपन्न होत आहे. आज बुधवार, आज गंधाचा कार्यक्रम आहे. उद्या मुख्य उरूस आहे. तर यांचा सर्व भक्तांनी लाभ घ्यावा.
यावेळी उरूस समिती सदस्य तन्वीर मुल्ला, मीरासाहेब मुल्ला, बापू मुल्ला, मजीद मुल्ला, गौसलाजम मुल्ला, तन्वीर मुल्ला, मोहसिन मुल्ला, इजाज मुल्ला आदी उपस्थित होते. बीपीएनसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.